करा.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. आपली ही जी भारतभूमी आहे, प्रभू रामाने कन्याकुमारीपासून तर जम्मू काश्मीरपर्यंत चारी दिशेला आपल्या या प्रभू रामाचा महिमा आहे. प्रभू रामाचे जे चरित्र आहे, प्रभू रामाचं जे कार्य आहे, जीवनशैली आहे, त्या जगण्याचा आपल्याला आदर्श या भारताला मिळालेला आहे. हा आदर्श संपूर्ण जग घेत आहे. प्रभू रामाने या रामसेतूमध्ये वानर सेना घेऊन श्रीलंकेमध्ये जाऊन आपलं एक रामायण पूर्ण घडलेलं आहे. या रामायणाचा इतिहास या दगडामध्ये आहे, या सागरामध्ये आहे, या समुद्रामध्ये प्रभू रामाचे चरण इथं लागलेले आहे. असं हे स्थान, ही धनुष्यकोडी हा स्थान आहे आणि समोरच श्रीलंका आहे आणि काही क्षणामध्येच अठरा ते वीस किलोमीटर इथून श्रीलंका आहे आणि हा सेतू वानर सेनेने बांधलेला आहे. प्रभू रामाचे इथं चरण लागलेले आहे, बजरंगबलीचे चरण लागलेले आहे, मारुती रायाचे चरण लागलेले आहे, वानर सेनेचे चरण इथं लागलेले आहे. अशी पवित्र भूमी इथं आलेलो आणि या पवित्र भूमीमधलं हे सागर, असं शुद्ध असं पाणी, निर्मळ असं पाणी आपण जर बघितलं, दुधाळ फेसाळ असं हे लाटा इथून जात आहे आणि मन जणू अतिशय हेलावलेलं आहे. कारण जीवनामध्ये, संपूर्ण जीवनामध्ये जर प्रभू रामाचं चरित्रामध्ये, रामायणामधले जे स्थान जर तुम्ही बघितलं नाही तर आपला हिंदू धर्म हा कशा पद्धतीची संस्कृती आहे, कशा पद्धतीचं रामायणाचं चरित्र आहे हे नक्की अभ्यासता येईल. आणि नक्की तुम्ही या धनुष्यकोडी कन्याकुमारी आहे, राजकुमार राजमातेची ज्या गोष्टी ज्या असतात, रामेश्वर जे आहे या रामेश्वराला भेट द्या, या धनुष्यकोडी या पवित्र स्थानाला भेट द्या. या मावळत्या सूर्याचं दर्शन घेऊन आम्ही परतीच्या प्रवासाला निघालेलो आहेत. जय श्रीराम, जय श्रीराम. जा तिकडे. समुद्राकडे. समुद्राकडे. सूर्याकडे.